दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष, एकता प्रेस क्लब जळगाव जामोदचे अध्यक्ष तसेच धर्मवीर राजे संभाजी बहुउद्देशीय क्रीडा मंडळचे अध्यक्ष कैलास अजाबराव बापू देशमुख यांच्या वतीने सर्व नागरिकांना, पत्रकार बांधवांना, समाजसेवकांना, शेतकरी बांधवांना आणि युवकांना दिवाळीच्या मनपूर्वक आणि हार्दिक शुभेच्छा. प्रकाशाचा हा उत्सव आपल्या आयुष्यात सुख, शांती, आनंद आणि समाधान घेऊन येवो. अंधकारावर विजय मिळवून नवे उज्ज्वल भविष्य घडवण्याची प्रेरणा या दिवाळीमुळे प्रत्येकाला लाभो, हीच सदिच्छा. आपल्या कुटुंबात सौख्य, समृद्धी, आरोग्य आणि प्रकाश सदैव तेजमय राहो. आपल्या प्रत्येक दिवस दिवाळीप्रमाणे उजळून निघो. कैलास अजाबराव बापू देशमुख, अध्यक्ष, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, एकता प्रेस क्लब जळगाव जामोद अध्यक्ष, धर्मवीर राजे संभाजी बहुउद्देशीय क्रीडा मंडळ.